कर्नाटक राज्यात पुन्हा पावसाचे प्रमाण वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. गेल्या दोन दिवसापासून राज्यात मान्सूनचा हंगाम थोडा थंड झाला आहे. हवामान खात्याने सत्तावीस ऑगस्टपासून राज्यात पुन्हा पाऊस तीव्र होईल अशी माहिती दिली आहे. सत्तावीस ऑगस्टपासून चार दिवस राज्यात मुसळधार पाऊस पडेल. उडपी, उत्तर कन्नड, दक्षिण कन्नड, चिक्कमंगळुरू, शिवमोगा, कोडगू जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला. राज्यातील संबंधित विभागामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हासन, विजयनगर, तुमकूर, रामनगर, मंड्या, म्हैसूर, कोलार, दावणगेरे, चित्रदुर्ग, चिकबळापूर, बेंगळुरू ग्रामीण, बेंगळुरू शहर, यादगिरी, रायचूर, कोप्पळ, कलबुर्गी, विजयपूर, बिदर, बेळगाव, धारवाड, हावेरी, गदग जिल्ह्यामध्येही जोरदार पाऊस पडेल अशी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.